ahmednagar महानगरपालिकेचे नवनियुक्त आयुक्त यशवंत डांगे यांनी आपल्या पदाचा कारभार स्वीकारल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी ahmednagar शहरातील कचरा संकलन यंत्रणेची पाहणी केली आहे. ahmednagar महानगरपालिकेमध्ये उपायुक्तपदी कार्यरत असताना स्वच्छ सर्वेक्षण अभियानात महापालिकेला मानांकन मिळवून देणाऱ्या यशवंत डांगे यांनी आता आयुक्तपदाचा कारभार स्वीकारल्यानंतर दुसऱ्याच दिवशी भल्या सकाळी उठून नगर शहरातील कचरा संकलन यंत्रणेची पाहणी केली. तर आयुक्त अचानक सकाळी सकाळी रस्त्यावर आल्याने कर्मचाऱ्यांची देखील धांदल उडाली. साफसफाई करणारे कामगार, कचरा संकलन करणाऱ्या घंटागाड्यांवरील चालक आणि स्वच्छता निरीक्षकांची त्यांनी झाडाझडती घेतली. शहर सुरू होण्याच्या आत स्वच्छ झालं पाहिजे, त्यासाठी त्यांनी सर्वांची कान उघडणी केली. ahmednagar शहर हे स्वच्छ सुंदर दिसलं पाहिजे यासाठी आपण यंत्रणा अधिक सक्षमपणे कार्यान्वित करणार असून घंटागाड्यांचं वेळापत्रक त्यासाठी अधिक मजबूत करणार आहोत. कचरा संकलन सकाळ, दुपार, संध्याकाळ घंटागाड्यांद्वारे होईलच, सोबतच रात्रपाळी करून शहरातील कचरा उचलण्यात येईल अशा सूचना घनकचरा व्यवस्थापन विभागाला देण्यात आल्यात, असं आयुक्त यशवंत डांगे यांनी सांगितलं. तर ahmednagar शहरातील शक्कर चौकापासून त्यांनी आपल्या प्रभात फेरीला सुरुवात केली. त्या अगोदर त्यांनी कायनेटिक चौकातील गार्बेज कलेक्शन सेंटरची पाहणी केली. सीना नदी घाट सुशोभीकरणासाठी सार्वजनिक बांधकाम खात्याकडे मोठा निधी प्राप्त झालाय, त्यामुळे येथील गार्बेज कलेक्शन सेंटर दुसरीकडे हलवण्याच्या सूचना देण्यात आल्यात. त्यानुसार हे सेंटर अन्य ठिकाणी लवकरच हलवण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून पुढे माळीवाडा वेस, माणिक चौक, भिंगारवाला चौक, तेलीखुंट, नेता सुभाष चौक, चितळे रोड, चौपाटी कारंजा, दिल्ली गेट, दिल्ली गेट वेस या मार्गावरून त्यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसोबत पायी फिरत ठिकठिकाणी साफसफाईबाबत निर्देश दिले. शहरातील रस्त्यावरील साफसफाई झाल्यानंतर दुकाने उघडतात आणि मग दुकानदार झाडलोट करून तो कचरा पुन्हा रस्त्यावर आणून टाकतात. याबाबत संबंधितांना समज देऊन वारंवार अशा गोष्टी घडल्यास तात्काळ कारवाई करा, त्यांना दंड आकारणी करा असे आदेश देखील आयुक्त डांगे यांनी दिलेत. तर माळीवाडा वेशीजवळील असलेली कचरा कुंडी तात्काळ बंद करून तो कचरा घंटागाडीद्वारे उचलण्याची कार्यवाही करण्यात आली आहे. 2 वर्षापूर्वी जसे स्वच्छ सर्वेक्षण अभियान यशस्वी करून दाखवलं, त्याप्रमाणे यावर्षी देखील या अभियानात नगर शहर कुठेच कमी पडणार नाहीये याचा आपण दृढ निश्चय केला असून यावर्षी देखील मानांकन मिळवून ahmednagar शहराला भरीव असा निधी देखील उपलब्ध करून देऊ असं नवनियुक्त आयुक्त यशवंत डांगे यांनी म्हटलंय.
हा कचरा जो जीवित पडतोय कचऱ्याचे ढीग, तर त्यासाठी त्या परिसरामध्ये घंटागाडी प्रभावीपणे आम्ही चालू करू आणि त्या स्पॉटचं निर्मूलन करू.
Bureau report, news today 24, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
National consumer फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce girls high school, station road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.